रामकृष्ण हरी. मी आज म्हणणार आहे abhang. आपल्या महाराष्ट्राचा प्रसंग आहे. आपण जेव्हा जातो ना ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर करायला, त्यावेळेसचा abhang आहे. आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतो ना, तेव्हाचा abhang या. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, कुशावरती करिता स्नान, त्याचे वैकुंठाशी रान, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. रामकृष्ण हरी. आजच्या आव्हान काय आपल्याला ऐकायला मिळतंय, पाहायला मिळतंय. आपण जेव्हा नाशिकला जातो तेव्हा ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतो ना, की दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. तर ते काय आता लिहून ठेवलेलं आहे, असं हे abhang आहे म्हणलाय. सगळे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, असेच कमेंट करीत राहा, आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. रामकृष्ण हरी.